कृष्णाय नमो नमः.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण नागार्जुनाच्या खांडदेवळीच्या परिसरातली स्थानं आणि त्या ठिकाणचे लीळा श्रवण केलेले आहेत. उद्या आपण या ठिकाणाहून सकाळी लवकरच केदारेश्वर देवळाचा जो परिसर आहे त्या परिसराकडे स्थान करण्यासाठी जाणार आहोत. स्वामींचं ज्या वेळेला नागार्जुनाच्या खांडदेवळीच्या पटिशाळेवर वीस दिवस अवस्थान होतं, त्या कालखंडामध्ये स्वामी केदारेश्वराकडे विहरण्यासाठी जात असत. त्या देवळाच्या ज्या पटिशाळा आहेत त्या पटिशाळेवरती स्वामींना आसन होत असे. त्या ठिकाणी पण बऱ्याचशा लीळा घडलेल्या आहेत, परंतु प्राचीन पटिशाळांचं अस्तित्व आज मात्र राहिलेलं नाहीये. केदारेश्वराच्या देवळाच्या पाठीमागे एक जळमांडवी लहानशी एक विहीर आहे, प्राचीन आहे. त्या विहिरीमध्ये आमच्या सर्वज्ञांनी जलक्रीडा केलेली आहे. ते स्थान आपल्याला उद्या नमस्कार करायला मिळेल. विहिरीच्या समोर जाऊन, आता तिथे पाणी आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात काही मस्तक टेकवता येणार नाही, परंतु लीळा आठवून की आमच्या गोसाव्यांनी या पाण्यामध्ये जलक्रीडा केली आणि त्या जलामध्ये जे जीवजंतू आहेत, प्राणी आहेत, त्यांना संबंध दिला, संबंधदानाचं फळ त्यांना स्वामींनी दिलं. अशा प्रकारची लीळा आठवून ते हात जोडून ते स्थान नमस्कार करायचं आहे.
कावण पारधिवेश.
पारधिवेश अमोघ दर्शन राया, अमोघ दर्शन राया, जय जय अवधूत प्रभुराया, अवधूत प्रभुराया, जय जय अवधूत प्रभुराया.
पदयात्रा या ठिकाणी चालू आहे. जळमांडवी काशी केदारेश्वर या ठिकाणी सर्वज्ञ प्रतिष्ठान वतीने ही पदयात्रा सध्या निघालेली आहे. दंडवात दंडवात दंडवात. पाठीमागे देखील अनेक भक्तगण सध्या येताना आपल्याला दिसत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत मागचे प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. ही पदयात्रा काशी केदारेश्वर मंदिर येथील स्थानाकडे प्रयाण होत आहे. नागलवाडी येथील केदारेश्वर मंदिरातील जळमांडवी स्थान म्हणजेच सीताची न्हाणी येथील जे काही विहीर आहे, जळमांडवी जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. काशी केदारेश्वर येथील जळमांडवी जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करण्यासाठी आलो. या पायऱ्या नमस्कारी आहे आणि इथं
ध्यान पाळता अवसरी भक्तिजनांच्या अवसराचा स्वीकार केला. हे महाराजा, भक्तिजनासमवेत करीत असलेल्या पत्रपुष्प द्रव्याचा स्वीकार करावा.
श्री क्षेत्र काशी केदारेश्वर नागलवाडी येथील जळमांडवी स्थानाकडे आपण आलेलो आहोत. या ठिकाणी स्थानवंदनासाठी सध्या लाईन लागलेली आहे. क्षेत्र काशी केदारेश्वर येथील मंदिराच्या समोरील जे चौक आहे तो कोपरा आपण सध्या वंदन करत आहोत.
नागलवाडी येथील जळमांडवी जे काही स्थान आहे म्हणजेच सीतेची न्हाणी येथील स्थानवंदन आपण सध्या करत आहोत. या नमस्कारी पायऱ्या आपण सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत आणि पदयात्रेमध्ये जे जे सहभागी झालेले आहेत सर्व सद्भक्त या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सर्व महिला वर्ग दंडवत प्रणाम. खूप मोठी लाईन लागलेली आहे सध्या. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आपण सध्या नागलवाडी या ठिकाणी आलोय आणि महिला सध्या जळमांडवी स्थान वंदन करण्यासाठी आलेले आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत प्रणाम,
जळमांडवी स्थानाला सध्या दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. इकडे संत महंतांच्या समवेत ही यात्रा सर्वांना घडत आहे.
तिथलं वाचलेलं तुम्ही वाचलं ना?
हे दंडक अरण्य म्हणतात. सीतामाईसह म्हणजे सीतेसह राम वगैरे या ठिकाणी फिरले आणि मग इथे काही दिवस त्यांचं वास्तव्य झालं. मग आता ते जिथे आपण ते वंदन केलं जळमांडवी, तिथे सीता आंघोळ करते. तर आणखी एक गरम पाण्याचं हे होतं तिथे कुंड. मग ज्या वेळेला समजा थंड वातावरण तर गरम पाण्यात करत असत गरमी.
दंडवत, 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 दंडवत.
हे विहीर म्हणजे ही बारव, मांडवी म्हणजे विहीर असं, जळ मांडवी. त्याच्यामध्ये स्वामी दंडवत प्रणाम.
आपण आज कुठल्या स्थानावर आहोत?
आपण नागलवाडी येथील जळमांडवी या ठिकाणी आलेलो आहोत. ते स्थान वंदन करून आता ही पदयात्रा भेटीच्या वडाकडे प्रस्थान करणार आहे.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. रस्ता चांगला आहे ना इकडनं? वा वा वा. आज की जय,
मुलाखत घेता का?
आज की जय. श्री चक्रधर स्वामी की जय. श्री क्षेत्र घोगस पारगाव येथील ओटा वंदन करत आहोत.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम,
बसून राहा.
दंडवत दंडवत दंडवत.
पदयात्रा घोगस पारगाव येथील स्थानाच्या ठिकाणी येऊन पोचलेली आहे. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंचं उत्तरार्ध कालखंडामध्ये या घोगस पारगावला आगमन झालं. या ठिकाणचं जे प्राचीन शिवमंदिर आहे, या शिवमंदिराच्या चौकामध्ये स्वामींचा रिक्ता डाव्या हाताला मुक्काम झालेला आहे. स्वामींचं भोजन आणि रात्रीची निद्रा या स्थानाच्या ठिकाणी संपन्न झाली. दुसऱ्या दिवशी स्वामी इथून सकाळीच खरवंडीकडे स्वामींनी प्रयाण केलेलं आहे. अशा प्रकारे स्वामींच्या एक दिवसाच्या वास्तव्याने परमपवित्र झालेलं असे ठिकाण आहे. आणि <clears throat> त्या स्थानाच्या वंदनासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतभरातून सर्व संत महंत भाविक भक्तमंडळी आलेली आहेत. आणि म्हणून याचं महत्त्व भारतभर पसरलेलं आहे, पण अजून ग्रामस्थांना त्याची माहिती नाही, याचा आम्हाला खेद वाटतो. आणि म्हणून ग्रामस्थांनी सुद्धा या स्थानाचं महत्त्व जपून त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री महाराज की जय. दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत दंडवत. आपण श्री क्षेत्र घोगस पारगाव, जिल्हा बीड येथील स्थानावरती आलेलो आहोत. दंडवत प्रणाम. आपण आताच आदरणीय बाबाकडून या स्थानाची लीळा श्रवण केलेली आहे.
तुम्ही गावातले आहे का? इथे गुरु कोण आहे? गुरु कोण आहे?
पुरातन हेमाड मंदिरातील
आता पोरं सर्व उचलतील.
श्री क्षेत्र घोगस पारगाव येथील स्थान आपण सध्या वंदन करत आहोत.
आणि
तीर्थदर्शन आणि समाज प्रबोधन यात्रा आहे आणि या ठिकाणी सर्व सद्भक्त सध्या भोजनासाठी जेवणासाठी थांबलेले आहेत.
हां,
पण संत महंत असे असतात, आपला जो काही वेळ आहे, इथं जी काही शाळा आहे, दादा इथली शाळा कुठली आहे?
भारतवाडे.
भारतवाडी. आणि इथं चौथीपर्यंत शाळा आहे. आणि आमचे गुरुवर्य आम्हाला तर प्रबोधन करतात, ज्ञान देत असतात, पण तिथे जेवढा वेळ थांबले तर इथे विद्यार्थ्यांना त्यांनी खूप मोठं मार्गदर्शन दिलं आणि त्यातून मुलांचा खूप उत्साह वाढलं. बाबा, आज तुम्ही मार्गदर्शन दिलं, तुम्हाला कसं वाटलं इथं मुलांना द्यावं म्हणून?
हां हां मी कथा सांगून मार्गदर्शन करत असताना लोक मुलांच्या चेहऱ्यावरती एक उत्साह दिसत होता, आनंद दिसत होता आणि जे सांगितलं जात आहे ते आपल्या भविष्यासाठी उपयोगी पडणार आहे असे भाव मला त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होते.
हां, आणि म्हणून अशा पद्धतीने इथं मार्गदर्शन केलं. समाज प्रबोधन आहे. मी कार्यक्रमामध्ये बाबांच्या बरोबरच आहे. व्यसनमुक्तीपासून कसं दूर राहायचं व्यसनापासून, याचंही प्रबोधन बाबांनी बऱ्याच ठिकाणी केलेलं मी पाहिलेलं आहे. आणि आज चक्क गावकऱ्यांसाठी तेवढंच नव्हे तर या मुलांसाठी सुद्धा खूप मोठं प्रबोधन केलेलं आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम बाबा. खूप.